नंतर आणखीन एक ब्रेकिंग बातमी येते पुण्यामधून. पुण्यात ढेकूण घालवण्यासाठी घरात केलेलं Pest Control दोन तरुणांच्या जीवावर बेतलेलं आहे. Pest Control केलेल्या रूममध्ये झोपलेले दोन तरुण दुसऱ्या दिवशी मृतावस्थेत आढळले आहेत. अजय बेलदार आणि अनंता खेडकर अशी या दोघांची नावं आहेत. पुण्यातील भारती विद्यापीठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत ही घटना घडली आहे. पुण्यातील एका महाविद्यालयाच्या कॅन्टीनमध्ये ते दोघं काम करत होते. कॅन्टीन मालकानंच त्यांना राहण्यासाठी एक खोली दिली होती. बुधवारी बराच वेळ झाला तरी कामावर न आल्यामुळे कॅन्टीन मॅनेजरनं त्यांना खोलीवर येऊन पाहिलं तेव्हा रूमचा दरवाजा आतून बंद होता. खिडकीतून पाहिलं असता दोघेही झोपलेले दिसले. कॅन्टीन मॅनेजरनं दरवाजा तोडून आतमध्ये प्रवेश केला आणि दोघांनाही रुग्णालयात दाखल केलं. तपासणीअंती डॉक्टरांनी या दोघांना देखील मृत घोषित केलं आहे. पेस्ट कंट्रोलनं या दोन तरुणांचा जीव घेतलेला आहे. घरामध्ये Pest Control केलं होतं आणि त्याच Pest Control केलेल्या रूममध्ये जाऊन झोपणं या तरुणांच्या जीवावर बेतलेलं आहे. पांडुरंग रायकर आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईन वरून जोडले गेलेले आहेत. पांडुरंग, आपण बघतोय की Pest Control जो आहे तो जीवघेणा ठरलाय असंच कळत आहे, कारण त्याच रूममध्ये जाऊन ते दोघं झोपले होते आणि त्यानंतर ते मृतावस्थेत आढळले. काय अधिकची माहिती, हे दोन तरुण नेमके कुठले होते?
खरंच Pest Control हे आता अनेकांच्या जीवावर बेतू लागलेलं आहे. कारण मागच्याच काही दिवसापूर्वी सिंहगड रोडवरती अशीच एक दुर्घटना झाली होती आणि त्यामध्ये कुटुंबातील काही सदस्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. त्यानंतर आता पुन्हा भारती विद्यापीठ पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये ही दुर्घटना घडलेली आहे. मंगळवारी रात्रीच्या सुमारास हे जे दोन तरुण आहेत तर हे Pest Control करून घरात झोपले होते. मात्र पुरेशी काळजी न घेतल्यानंतर दुसऱ्या दिवशी ते बेशुद्ध अवस्थेत आढळले होते आणि यानंतर जो की हे दोघंही एक बुलढाणा आणि जळगावचे दोघंही आहेत. पुण्यातील एका महाविद्यालयाच्या कॅन्टीनमध्ये दोघंही कामाला होते आणि ज्या मालकानं सकाळी त्यांना उठवण्याचा प्रयत्न केला त्यावेळी दोघंही बेशुद्ध अवस्थेत आढळल्याचं आढळून आलं होतं. त्यानंतर त्यांना एका खासगी रुग्णालयात दाखल केलं, मात्र दरम्यान त्यांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी जाहीर केलं. आता या प्रकरणी त्यांचे जे काही मृतदेह आहे ते शवविच्छेदनासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलेले आहे. आणि खरंच Pest Control विषयी जे काही जनजागृती व्हायला पाहिजे ती जनजागृती होत नाही. अनेक ज्या काही नागरिक आहेत त्या याबाबत अज्ञानी असतात आणि त्यामुळे हे Pest Control नागरिकांच्या जीवावर बेतताना दिसत आहे.
तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी आपण बघतोय Pest Control करून त्याच खोलीमध्ये झोपणं या दोन तरुणांच्या जीवावर बेतलेलं आहे आणि या ठिकाणी त्यांचा मृत्यू झालेला आहे. खरं तर Pest Control केल्यानंतर त्या रूममध्ये जाऊ नये अशी नियमावली असताना देखील हे दोन तरुण तिकडे झोपले आणि मृतावस्थेत आढळले.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.